नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची रात्र तेरावी कथा तेरावी कथेचं नाव आहे स्वाभिमान रक्षण ज्या गोष्टीसाठी आपण कष्ट केलेले नाहीयेत परंतु त्याचा मोबदला त्याचं धन आपल्याला मिळालंय किंवा ज्या मानासाठी आपण पात्र नाही आहोत असा मान आणि धन या दोन्हींचा आपण स्वीकार करायला नकोय असं श्यामच्या आईचं ठाम म्हणणं होतं आपला स्वाभिमान आपण या पद्धतीने जपला पाहिजे आणि त्याचं रक्षण आपणच केलं पाहिजे असा सुद्धा धडा त्यांनी आपल्याला या कथेमधून दिलाय ऐकूयात आपली आजची कथा स्वाभिमान रक्षण जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यावयाची नसते दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे इतर देशांतही उपाध्याय आहेत इतर धर्मांतही ते आहेत काही ठिकाणी त्यांना सरकारातूनच पगार मिळतो आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला दे श्यामने प्रारंभ केला आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते शेवंती वांगनिश्चय जेव्हा करतात तेव्हा उभय मंडपात वधूवर मंडपात दक्षिणा वाटतात आपल्या ऐपतीप्रमाणे ही दक्षिणा देतात वधू घरचा एक उपाध्याय व घरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात हिंडतात जितकी वराकडची तितकीच वधूकडची वराकडच्या चार चार आणि दिले तर वधू पक्षही ही चार चार आणि देतो जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असते लग्नाला जेव्हा मंडळी जात तेव्हा मुले आपापल्या आप वडील मंडळींजवळच बसलेली असली तर हे शिक्षण आपोआपच त्यांना मिळते अरे आपण नाही हो हात पुढे करावायचा वगैरे ते मुलांना सांगतात परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही पैशांसाठी आपण हपापलेले आहोत फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आहे आगगाडीतून जपानी एजंट सिगारेट वगैरे फुकट वाटतात व वा श्रीमंतही त्या फुकट सिगारेट घेऊन ओढताना मी पाहिलेले आहेत श्रीमंत सुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषध घेतील श्रीमंतांची मुले सुद्धा नादारीसाठी अर्ज करतील दारिद्र्याचा व दास्याचा हा परिणाम आहे मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो शाळेतील बरोबरीचे आम्ही मुले एकत्र एक बसलो होतो हेका बाजूला बसले म्हणजे खोड्या करता येतात टवाळकी करता येते कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा कोणाच्या खिशात खडे टाक कोणाला हळूच चिमटा घे असे चालते दक्षिणा वाटण्यात आली काही मुलांनी हात पुढे केले मीही माझा हात पुढे केला सहज गोष्ट होऊन गेली माझ लक्षात आली नाही ती चूक लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो मी ते दोन आणे घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो जणू माझ्या कमाईचे माझ्या श्रमाचेच ते होते भटजी बारा बारा वर्षे मंत्र शिकतात ते विधी करतात तर त्यांना घेऊ दे मला ते दोन आणी घेण्याचा काय अधिकार प्रत्येकाने श्रमावे व मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते आईने विचारले कोठले रे पैसे मी म्हटले शेवंती वांगनिश्चयाचे लग्नात मिळाले आई एकदम उशाळली तिचे तोंड लान झाले आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का, का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणे वेड्या तू का हात पुढे करावायचा तू त्या डोंगरांकडचा ना माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हणाले नाहीत त्यांना आमची कीव आली जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद व या करुणा दुःखप्रद दुसरी कोणती गोष्ट आहे आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले ती बोले ना शून्य दृष्टीने पाहत राहिली आई घे ना ग पैसे मी काही चोरून नाही आणले मी येऊन म्हटले आई म्हणाली श्याम आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत आपण भिक्षुक नाही भिक्षुकीचा धंदा आपला नाही आपण दक्षिणा घ्यायची नसते ते आपले काम नाही आपण दुसऱ्याला द्यावी भटजी वेद शिकतात धार्मिक कामे करतात त्यांना शेतभात नसते ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न मी म्हटले आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत त्यांनी तरी दक्षिणा घ्यावी का सावकारी करतात शेती भाती हे असले कसले भटजी आई म्हणाली तो त्यांचा दोष पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकीत घरी मुले शिकावयास ठेवीत त्या पांडव प्रतापात नाही का की नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्यांना वाटून दिले ऋषींच्या घरी किती तरी मुले शिकावयास राहत असत आपण गृहस्थ आपण दक्षिणा घेऊ नये तू पुन्हा हात पुढे करू नकोस रोहिदास पाणपोईचेही पाणी प्यायला नाही गृहस्थाने जगास द्यावे जगापासून घेऊ नये आईने ते दोन आणे शेजारी बाळू म्हणून गडी होता त्याला देऊन टाकले मित्रांनो जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण मिंधे होत असतो आपण दिनवाणे होत असतो दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो दिनवाणे जगणे हे, पने, पने हे पापच आहे ताठरपणे उन्मत्तपणे जगणे हेही पापच जगाचे मिंधे होणे नको ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासूनच शिकविण्यात येत असते आईबापांच्याही पैशावर जगणे हा तेथे मिंधेपणा व कमीपणा मानतात अमेरिकेचे प्रेसिडेंट हुवर यांची गोष्ट सांगतात त्यांनी आपल्या तेरा वर्षे वयाच्या मुलास मजुरीने काम करावयास पाठविले धनाढ्य अशा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हुवर होते परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा एका गवंड्याच्या हाताखाली काम करीत होता एका इमारतीचे बांधकाम चालले होते ते चालले असता काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला साहेबास वाईट वाटले परंतु ते म्हणाले माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे स्वावलंबनाने मान वर राहते परावलंबनाने मान खाली होते श्रमाशिवाय काही घेऊ नये व कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये तुका म्हणे घेतो देतो तोही नरका जातो आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशीही पापी कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा दिनवाणा असतो व आपण ऐटीत असतो याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे लाकडे फोडून घ्या कपडे धुवून घ्या जमीन खणून घ्या काहीतरी काम करून घ्या त्यात खरोखरच त्या माणसाचा उद्धार आहे उद्योगहीनास पोचण्यात देवाचा अपमान आहे देवाने दिलेल्या हातापायांचा बुद्धीचा अपमान आहे स्वावलंबन स्वाभिमान श्रम यांची महती आज रशियात शिकवण्यात येत आहे नुकताच एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता रशियातील परिस्थिती तेथील अंतर्बाह्य परिवर्तन ते पहावयास तो गेला होता मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने झरण्या म्हणजेच फाउंटन पेने चॉकलेटच्या वड्या सुंदर चाकू अशा काही वस्तू घेतल्या होत्या मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना त्या बक्षीस म्हणून देऊ लागला परंतु एकही हात पुढे झाला नाही कोणीही वस्तू घेतली नाही तो म्हणाला घ्या मी प्रेमाने देतोय ते मजूर म्हणाले स्वतःच्या श्रमाने मिळवावे दुसऱ्याने दिलेली देणगी घेऊन कदाचित मनात आलस्य मिंधेपणा व परावलंबन यांचा उदय भावायाचा या दुर्गुणांना यत्किंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरविले आहे तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला केवढीही विचारक्रांती ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत तेथे एकही हात पुढे झाला नाही केवढे स्वावलंबन केवढे तेज केवढी श्रमाची पूजा श्रमात आत्मोद्धार आहे फुकट घेण्यात व फुकट देण्यात पतन आहे हे हिंदी मुलांना तमाम हिंदी जनतेला समजेल तो सुदिन घरीदारी शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमन झाला पाहिजे खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच होय आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गादीवर लोळत पडणारा दोघेही किडेच श्रीमंतही दुसऱ्याच्या श्रमावरच जगतो व आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो हे दोघे समाजवृक्षावरील बांडगुळे आहेत उन्हात आण्हात काम करणारा मजूर रस्ते झाडणारा झाडूवाला मेलेली गुरे फाडणारा ढोर वहाणा बांधणारा चांभार हे सारे आयते खाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत श्रेष्ठ आहेत काहीतरी निर्माण करा विचार निर्माण करा धान्य निर्माण करा स्वच्छता निर्माण करा काहीतरी मंगल असे सुंदर असे हितकर असे निर्माण करा तरच जगण्याचा तुम्हास अधिकार आहे ज्या राष्ट्रात समाजसंवर्धक समाजरक्षक समाजपोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते बाकीची भिकेस लागतात माझ्या आईने मला स्वाभिमान शिकविला मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकविले दुसऱ्याचे घेऊ नकोस दुसऱ्यास दे हे शिकविले